तुमचं यंदाच्या वर्षी आर्थिक वर्षात घर घेण्याचं स्वप्न असेल, पण यंदा मात्र घर घेताना तुमच्या खिशाला चांगलीच कात्री लागणार आहे. आजपासून नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे अनेक गोष्टी महाग होणार असून नवे दर लागू झालेत. यामुळे देशातील अनेक क्षेत्रात बदल दिसून येणार आहेत. तर चला जाणून घेऊया या नवीन आर्थिक वर्षात काय काय महाग होणार आहे. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. चला सुरुवातीला पाहूयात या नवीन आर्थिक वर्षात काय काय बदल होणार आहेत. ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठीही अनेक प्रकारचे बदल केले जाणार आहेत. यासोबतच UPIशी संबंधित नियमातही बदल केला जाणार आहे. याशिवाय दर महिन्याच्या पहिल्या तारखेला पेट्रोल, डिझेल आणि LPGच्या दरातही बदल होतात. मात्र यावेळी पेट्रोलच्या दरात कोणताही बदल दिसून आलेला नाही. तसेच घराच्या रेडी रेकनरच्या दरात मोठा बदल करण्यात आला आहे. यामुळे घर घेणाऱ्यांना घरासाठी अधिक पैसे मोजावे लागणार आहेत. तर चला आता जाणून घेऊयात रेडी रेकनर म्हणजे नेमकं काय. मोकळी जमीन किंवा घरांसारख्या मालमत्तांच्या खरेदी विक्री व्यवहारांवर राज्य सरकारकडून त्या मालमत्तेच्या मूल्यांच्या प्रमाणात मुद्रांक शुल्काची अर्थात स्टॅम्प ड्युटी आकारणी केली जाते. मुद्रांक शुल्क हा सरकारच्या महसुलाच्या सर्वात मोठ्या स्रोतांपैकी एक. तसेच मालमत्तांचे मूल्य शहरात गावात वेगवेगळे आहे. या पार्श्वभूमीवर सरकारकडून शुल्क आकारण्यासाठी एक मूल्य निश्चित करण्याची पद्धत गेल्या 3 दशकात Maharashtra सह काही राज्यांमध्ये तयार करण्यात आली आहे. सरकारने निश्चित केलेल्या या मूल्यांचा विभागावर तक्ता म्हणजेच रेडी रेकनर. दरवर्षी मुद्रांक महानिरीक्षक प्रत्येक गाव, शहर आणि विभागांसाठी हा तक्ता जाहीर करतात. रेडी रेकनर दरापेक्षा अधिक दराने व्यवहार झाला तर अधिकच्या दराने मुद्रांक शुल्क भरावे लागते. मात्र त्यापेक्षा कमी दराने व्यवहार झाला तरी रेडी रेकनरच्याच दराने मुद्रांक शुल्क आकारले जाते. आता रेडी रेकनरच्या दरात मोठी वाढ झाल्याने मालमत्तांचे दर वाढणार असून घर खरेदीदारांवर त्याचा अधिक बोजा पडणार आहे. तर चला आता पुढे पाहूयात कोणत्या भागात किती दर वाढणार. आजपासून नवीन दरांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. शहरी भागात ही वाढ 5.95% तर ग्रामीण भागात ही वाढ 3.36% असणार आहे. तर मीरा भाईंदरमध्ये 6.26%, कल्याण डोंबिवलीत 5.84%, नवी मुंबईत 6.75%, पुण्यात 4.16%, नाशिकमध्ये 7.31% अशी वाढ जाहीर करण्यात आली आहे. आता पाहूयात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये रेडी रेकनरचे दर. पुणे 4.16, पिंपरी चिंचवड 6.69, ठाणे 7.72, मीरा भाईंदर 6.26, कल्याण डोंबिवली 5.84, नवी mumbai 6.75, उल्हासनगर 9, वसई विरार 4.50, पनवेल 4.97, सांगली मिरज कुपवाड 5.70, कोल्हापूर 5.1, इचलकरंजी 4.46, सोलापूर 10.17, Nashik 7.31, Sambhajinagar 3.53, Nagpur 4.23, Ahilyanagar 4.41, Dhule 5.7, Malegaon 4.88, Nagpur NMRDA 6.60, Amravati 8.3, Akola 7.39, Latur 4.1, Parbhani 3.71. राज्यात एकूण किती आहे दरवाढ? mumbai वगळता राज्याची सरासरी वाढ 4.39%, तर mumbai महानगरपालिका क्षेत्र वगळता 5.95%. mumbai महानगरपालिका क्षेत्र सरासरी वाढ ही 3.39%, संपूर्ण राज्याची एकूण वाढ ही 3.89%. ग्रामीण क्षेत्र 3.36%, प्रभाव क्षेत्र 3.29%, नगर परिषद किंवा पंचायत क्षेत्र 4.97%. आता पाहूया दरांची वैशिष्ट्ये. घरांचे दर महानगरपालिका क्षेत्रांकरिता जमीन दर अधिक बांधकाम दर यांपेक्षा कमी असल्यास ते किमान जमीन दर अधिक बांधकाम दर याप्रमाणे ठेवण्यात आले. प्रभाव क्षेत्र आणि ग्रामीण क्षेत्रात घरांचे दर किमान बांधकामांएवढे येत नसल्यास ते किमान बांधकाम दरा इतके ठेवण्यात आले आहेत. चुकीचे मूल्यांकन असलेले झोन बदलण्यात आले असून त्यांचे मूल्यांकन आता बाजारभावाशी करण्यात आले आहे. तर तुमच्या भागात सध्या किमती किती आहेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.